जत करजगी येथील अत्याचार खून झालेल्या चिमुरडीचा शवविच्छेदन ठिकाणी आमदार गोपीचंद पडळकर, इद्रिस नाईकवाडी यांची भेट. उद्या जत बंद निषेध मोर्चा. गोपीचंद पडळकर नराधमास 2 दिवसात फाशीची शिक्षा व्हावी यासाठी मागणी करणार आमदार इद्रिस नाईकवाडी. जत तालुक्यातील करजगी येथे एका 4 वर्षीय बालिकेवर बलात्कार करून तिचा निर्घृण खून केल्याची माणुसकीला काळीमा फासणारी घटना गुरुवारी सकाळी 10च्या सुमारास घडली. खुनानंतर नराधमाने बालिकेचा मृतदेह पोत्यात घालून लोखंडी पेटीत लपवला होता आणि या प्रकरणी पांडुरंग सोमनिंग कळली वयवर्ष 45 राहणार करजगी याला उमदी पोलिसांनी तात्काळ अटक केली. या चिमुरडीचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे आणण्यात आला होता आणि या ठिकाणी जतचे आमदार गोपीचंद पडळकर तसेच राष्ट्रवादी ajitpawar पक्षाचे अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष आणि विधान परिषदेचे आमदार इद्रिसभाई नाईकवाडी यांनी भेट देऊन नातेवाईकांचे सांत्वन केले. या घटनेनंतर अल्पसंख्याक तसेच सर्व समाजाच्या भावना तीव्र झाल्याने आज मिरज शासकीय रुग्णालयात मोठी गर्दी झाली होती. उद्या जत बंदला हाक देण्यात आली असून दुपारनंतर निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे. तर देशात अशा घटनांमध्ये 2 दिवसात सुनावणी होऊन नराधमास फाशीची शिक्षाची तरतूद केली जाते, पण भारतात हा कायदा का केला जात नाही? तर नराधमास 2 दिवसात फाशीची शिक्षा करण्याची मागणी विधान परिषदेत करणार असल्याची माहिती आमदार इद्रिस नाईकवाडी यांनी दिली आहे.
जत तालुक्यामध्ये करजगी नावाचं जे गाव आहे, या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी आणि माणुसकीला काळिंबा फसणारी घटना आज सकाळी घडलेली आहे. 4 वर्षाची लहान मुलगी आहे आणि तिच्यावरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनाने खूप सतर्कपणे जेव्हा गावातून मिसिंग झाले म्हणून पोलिसांना फोन गेला तेव्हा त्यांची एक टीम गावामध्ये तात्काळ आली आणि त्यांनी जवळपास 15-20 मिनिटाच्या आतमध्येच ह्या सगळ्या घटनेचा उलगडा केलेला आहे. तर आता मिरज सिव्हिल येथे PMसाठी बाळाला आणलेला आहे. पोलीस प्रशासन, वैद्यकीय सर्व अधिकारी आणि व्हिडिओ शूटिंग इन कॅमेरा हे PM होतं आहे. तर माननीय आमदार इद्रिस भाई पण इथं आहेत आणि सर्व लोक पण आहेत. तर विनंती आपल्या सर्वांना हीच आहे की पोलीस प्रशासन अत्यंत काळजीपूर्वक या घटनेचा तपास करते. ज्या आरोपीला ताब्यात घेतलेला आहे त्यालाही पोलीस बोलतं करतील आणि त्याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन असेल, वैद्यकीय विभाग असेल, हा व्यवस्थितपणे कारवाई करेल. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाच्या सोबत ठामपणे आहोत. घटना आहे, जातीचा विषयच नाही, एका बाळावरती असा अन्याय झालेला आहे आणि त्यामुळं ही घटनाच निषेधार्ह आहे आणि त्यामुळं जतमध्ये सर्व लोकांच्या वतीनं उद्या दुपारनंतर 2 वाजल्यानंतर बंदचं आवाहन केलेलं आहे.
सर्व जत बंदचे एक.
सकाळी बंद आहे 2 नंबर. एक मिनिट, एक मिनिट.
पासून उद्या शुक्रवार सकाळपासून जत बंद आहे आणि दुपारी 2 नंतर निषेध मोर्चाचं आयोजन जतमध्ये केलेलं आहे.
आपण सर्वजण पाहतो की SANGLI जिल्ह्याच्या काळीमा फासणारी एक घटना जत तालुक्यातल्या करजगी इथं घडलेली आहे आणि ज्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे, त्या चिमुकलीला आज या ठिकाणी मिरज रुग्णालयात सिव्हिल हॉस्पिटलला शवविच्छेदनासाठी आणलेलं आहे. शवविच्छेदन सुरू आहे, इन कॅमेरा सुरू आहे. पोलिसांनी अत्यंत सतर्कतेनं तातडीनं याचा तपास करून आरोपीचा शोध केलेला आहे आणि आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहे. निश्चितपणानं लवकरच आरोपीला ते बोलतही करतीलच. परंतु हे सर्व होत असताना त्या चिमुकलीच्या संदर्भातल्या त्या सर्व जणांच्या भावना माणुसकी म्हणून फार तीव्र आहेत आणि या तीव्र भावनांचा कोणीतरी गैरफायदा घेऊ नये म्हणून माझ्या सर्वांनाच आव्हान आहे, शांततेचं आव्हान आहे की सर्वांनी संयमानं आणि शांततेनं अशा प्रकाराला सामोरे जावं. उद्या जतमध्ये त्या ठिकाणी बंदचंही नियोजन केलेलं आहे आणि दुपारनंतर मूक मोर्चाचंही, निषेध मोर्चाचंही त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. पण हे सर्व होत असताना समाजातल्या एखाद्या समाजकंटकानं किंवा समाजविघातक जे काही कृत्य केलं गेलं म्हणून आपण त्याचा निषेध 100% करतोय, पण ते निषेध करण्याची आपली पद्धत ही व्यवस्थित असली पाहिजे आणि त्याचा त्रास प्रशासनाला आणि लोकांना होता उपयोगी नाही. निश्चितपणानं या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा व्हावी हीच मागणी सर्वांची असणार आहे. आणि नजीकच्या काळात मला वाटतं की एक चांगलं व्यवस्थितपणानं कोर्टाचं सुद्धा नियोजन या ठिकाणी शासनानं न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून करावं. की या केसमध्ये फारसं काय लांबवले जाण्याचा काही विषय नसतो. सगळेच एव्हिडन्स समोर आहेत, सगळे पंच साक्षीदार वगैरे जे काय असतील ते सगळेच समोर असतात. त्यामुळेच विलंब लावत या खटल्याचा निकाल लावणं योग्य होणार नाही. या खटल्याच्या निकालामध्ये या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी हीच सर्वांची अपेक्षा आहे आणि लवकरात लवकर एक्सपिडिट कोर्ट म्हणून नेमणूक करून काही मर्यादा देऊन त्या कालमर्यादेत याचा निकाल देण्यासाठी म्हणून सुद्धा तरतूद त्या ठिकाणी शासनाने करावी अशी मागणी एक विधान परिषद सदस्य म्हणून निश्चितपणाने मी.
Bureau report, SBN Marathi, Jat.